नगरसेविकेच्या पतीसह चौघांवर धारदार हत्यारानं वार केल्याची घटना काल नाशिकमध्ये घडली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास या घडलेल्या घटनेमुळे नाशकात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता उपस्थित झालाय. याबाबतची सविस्तर बातमी अशी की नाशिक रोडच्या माजी नगरसेविका जयश्री खरजूल यांच्या पतीसह चौघांवर काल सोमवारी मध्यरात्री प्राणघातक हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे. नाशिक रोडच्या चेहेडी पंपिंग, खरजूलमळा, मोर्या पार्क या परिसरात ही घटना घडली आहे. मोर्या पार्क परिसरात रात्री वाढदिवसानिमित्त आवाज आणि गोंधळ सुरू होता. गोंधळ कमी करा रे असं येथील नगरसेविकेचे पती नितीन खरजूल यांनी वाढदिवस चालू असलेल्या ठिकाणी जाऊन सांगितले. त्यानंतर रात्री उशिरा ते घराबाहेर फिरत असताना, चक्कर मारत असताना काही अज्ञात तरुणांनी तीक्ष्ण हत्याराने त्यांच्यावर वार केले. हा गोंधळ ऐकताच त्यांचा भाऊ त्यांच्या मदतीला धावून आला. त्याच्यावर देखील हल्लेखोरांनी तीक्ष्ण हत्यारांनी हल्ला केलाय. अशा पद्धतीने खरजूल परिवारातील चार व्यक्तींवर या अज्ञातांनी हल्ला केलाय. या दुर्घटनेत नितीन खरजूल हे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. तर नितीन खरजूल यांना खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलीस या प्रकरणी अधिक तपास घेत असून या घटनेमुळे परिसरात दहशत निर्माण झाली. मालेगावमधील माजी नगरसेवकावर झालेल्या गोळीबाराची घटना ताजी असतानाच नाशिकमध्ये काल हा प्रकार घडलाय. त्यामुळे गुन्हेगारांना खाकीचा धाक आहे की नाही असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.